नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज बातमीची सुरुवात देशाला गर्व होणाऱ्या बातमीनं करूया. भारताच्या बुद्धिबळपटू कोनेरू हम्पीनं F I D world championship दोन हजार चोवीसमध्ये विजेतेपद मिळवत भारताच्या गौरवात भर टाकली आहे. तिनं अकराव्या राऊंडमध्ये इरिन चुकंदर हिच्यावर मात करून चॅम्पियनशिपचा बहुमान पटकावला. तिच्या अपार मेहनतीचे, कौशल्याचे आणि चिकाटीचे हे फलित संपूर्ण देशासाठी अभिमानास्पद आहे. कोनेरू हम्पीला आपली बातमीच्या माध्यमातून हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा. देशातील नागरिकांना संविधानाच्या विरासताशी जोडण्यासाठी constitution seventy five dot com नावाची एक विशेष वेबसाईट तयार करण्यात आली आहे. या माध्यमाने आपण संविधानाची प्रस्तावना वाचून आपला व्हिडिओ अपलोड करू शकतात. आपण वेगवेगळ्या भाषेत संविधान वाचू शकतात, संविधानाविषयी प्रश्न विचारू शकतात. मन की बातच्या श्रोत्यांना, शाळेत शिकणाऱ्या मुलांना, महाविद्यालयातील शिकणाऱ्या युवकांना मी आवाहन करतो की या संकेतस्थळाला अवश्य भेट द्या, त्याचा एक भाग व्हा. मन की बात या कार्यक्रमाच्या माध्यमातून देशाचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी नागरिकांना केलं आवाहन.
संविधान हमारे लिए गाइडिंग लाइट है, हमारा मार्गदर्शक है। ये भारत का संविधान ही है जिसकी वजह से मैं आज यहाँ हूँ, आपसे बात कर पा रहा हूँ। इस साल छब्बीस नवंबर को संविधान दिवस से एक साल तक चलने वाली कई एक्टिविटीज शुरू हुई हैं। देश के नागरिकों को संविधान की विरासत से जोड़ने के लिए कॉन्स्टिट्यूशन सेवेंटी फाइव डॉट कॉम नाम से एक खास वेबसाइट भी बनाई गई है। इसमें आप संविधान की प्रस्तावना पढ़कर अपना वीडियो अपलोड कर सकते हैं। अलग-अलग भाषाओं में संविधान पढ़ सकते हैं। संविधान के बारे में प्रश्न भी पूछ सकते हैं।
मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांच्या अध्यक्षतेत महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण मंडळ सूत्रधारी कंपनी मर्याच्या संचालन मंडळाची बैठक पार पडली. भारतीय जनता पार्टीच्या संघटन पर्व या अभियानाची राष्ट्रीय पातळीवरील कार्यशाळा नवी दिल्ली येथे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय जे पी नड्डाजी यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाली. या कार्यशाळेत आदरणीय नड्डाजीसह पक्षाचे राष्ट्रीय संघटन मंत्री आदरणीय बी एल संतोषजी, सहसंघटन मंत्री आदरणीय शिवप्रकाशजी, राष्ट्रीय सरचिटणीस आदरणीय विनोद तावडेजी यांनी मार्गदर्शन केलं. भारतीय जनता पार्टीचे संघटन पर्व अभियान यशस्वी करण्यासाठी सर्व मान्यवरांनी सूचना केल्या. या कार्यशाळेत विविध राज्याचे प्रदेशाध्यक्ष, प्रदेश प्रभारी व प्रमुख पदाधिकारी सहभागी होते. या कार्यशाळेत महसूल मंत्री आणि भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी पण उपस्थित होते. महाराष्ट्र आता थांबणार नाही. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर व्यावसायिक उड्डाण मान्यता चाचणी यशस्वी. एक नजर या चाचणीवर.
पुढील बातमी अर्थातच काही संघटनात्मक नियुक्तीची बातमी. भारतीय जनता पार्टी संघटन पर्व महाराष्ट्र प्रभारीपदी माजी मंत्री आदरणीय रवींद्र चव्हाणजी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश अनुशासन समितीच्या अध्यक्षपदी माजी आमदार प्राध्यापक अनिल सोलेजी यांची निवड करण्यात आली आहे. तसेच माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर भारतीताई पवार, अतुल शहाजी, योगेश गोगावलेजी आणि किशोर शितोळेजी यांची सदस्यपदी निवड करण्यात आली आहे. उपरांत भारतीय जनता पार्टीचे सक्रिय सदस्यता अभियान संपूर्ण देशात मोठ्या उत्साहानं राबवलं जात आहे. या सक्रिय सदस्यता अभियानाच्या प्रदेश प्रमुखपदी प्रदेश महासचिव राजेश पांडेजी व प्रदेश सहप्रमुखपदी प्रदेश कार्यकारिणी सदस्य प्रवीण घुगेजी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन व पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. तुम्ही भाजपाचे सदस्य आहात का? नाही तर आजच तुमच्या फोनवरून आठ आठ शून्य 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 दोन शून्य दोन चार या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, eight eight zero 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 two zero two four या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत राहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.